रात्रपाळीच्या ड्युटीवर निघालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा अकस्मात मृत्यू झालाय. या घटनेने पोलीस दलातून हळहळ व्यक्त केली जाते. सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार रमेश सखाराम वाघमारे हे रात्रपाळीच्या ड्युटीसाठी घरातून निघाले असताना अचानक खाली कोसळले. पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. त्यांचे भाऊ रमेश वाघमारे यांचे भाऊ संजय वाघमारे यांनी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास Sunrise Hospital, Tilakwadi, Sharanpur road, Nashik येथे त्यांना उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान रमेश वाघमारे यांचा मृत्यू झाला. या घटनेची सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वाघमारे यांचं मूळ गाव हे नाळेगाव, तालुका दिंडोरी. दुपारी 1 वाजता त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. रमेश वाघमारे यांच्या कुटुंबात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, तर गावी वडील, एक भाऊ असा परिवार. रमेश वाघमारे यांचे भाऊ संजय सखाराम वाघमारे हे पंचवटी पोलीस स्टेशन येथे पोलीस हवालदार म्हणून कार्यरत आहेत. सदरची दुःखद घटना समजताच सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये जाऊन घडलेल्या घटनेची माहिती जाणून घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस नियंत्रण कक्ष यांना देऊन वाघमारे कुटुंबियांना आधार दिला. घडलेल्या दुःखद घटनेत संपूर्ण सातपूर पोलीस स्टेशन स्टाफसह नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सर्व अधिकारी, अंमलदार, कर्मचारी सहभागी आहेत. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.